मानवतेची शिकवण सर्वसाधारण माणसात त्याच्यासारखे साधेपणाने राहून देण्याचे काम सद्गुरू नारायण महाराज यांनी केले. त्यांच्या कार्यातून अनेकांचा उद्धार झाला. अशा उद्धारक व्यक्तीच्या स्मृती जपण्याचा भुईंजमध्ये होत असलेला उपक्रम प्रेरणादायी व वंदनीय आहे, असे प्रतिपादन शांताताई पाटणे यांनी भुईंज येथे केले. येथील भृगुऋषी मठामध्ये नारायण तथा अण्णा महाराज यांच्या मासिक स्मृती व्याख्यानमालेचे सातवे पुष्प पाटणे यांनी गुंफले. त्या म्हणाल्या, अण्णा महाराज ना कधी चांदीच्या सिंहासनावर बसले, ना कधी त्यांनी स्वतःला इतरांपेक्षा वेगळे भासू दिले. प्रत्येकाला ते बंधू, पिता, वडील, आजोबा अशा नात्याने भेटत. त्यांचे मोठेपण जगविख्यात झाले. अशा विभूतीच्या सहवासात आपण होतो हे आपले फार मोठे भाग्य आहे. चारधामच्या माध्यमातून त्यांनी देशाच्या चारही दिशेला जनकल्याण व भक्तीची पताका उंचावली. त्या चारही धाम आणि नारायणपूर परिवाराला भुईंज येथे होणारा उपक्रम हा भूषणावह आहे. त्यासाठी अण्णांच्या लेकी रामदास जाधव, जयवंत पिसाळ आणि त्यांच्या सहकाऱ्यांचे आभार मानावेत तेवढे कमी आहेत. राज्य ज्येष्ठ नागरिक संघाचे नेते विठ्ठलराव जाधवराव यांनीही मनोगत व्यक्त केले. यावेळी भैयासाहेब जाधवराव, दिलीप दळवी, आनंद जाधवराव, विठ्ठल बुवा शेवते, राजश्री भोसले पाटील, मनीषा गुरव, भारती वारागडे, सयाजी दगडे आदी उपस्थित होते. अनिल उर्फ बंडू गुरव यांनी प्रास्ताविक केले. रामदास जाधव यांनी आभार मानले.